तर एक खूप चांगली असं अनुभव आलेला आहे ग्रुपमध्ये, तर म्हणले की तुमच्यासोबत शेअर करू. तर स्वामी महाराजांच्या सेवेमुळेच कोर्ट दाव्यात यशस्वी. आता काही ना काही प्रश्न असतात, काही ना काही प्रश्न असतात. आता तुम्ही जर नित्यसेवा जर करत असाल त्यामध्ये सगळ्या प्रश्न सॉल्व्ह होऊन जातात. तुमचं दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, दुर्गा रोज कुलदेवतेची, कुलदेवीची आणि गुरूंची सेवा आपल्या हातून व्हायलाच पाहिजे. तर ते कसं करणार आपण, तर कुलदेवीचं दुर्गा सप्तशतीचा पाठ करा कुलदेवीसाठी आणि त्यामध्ये तुम्ही रोज एक किंवा दोन अध्याय वाचू शकता जसं तुम्हाला शक्य झालं. मल्हारी सप्तशतीचा पाठ करा, बारा अध्याय वाचा, तुम्ही पठण करा याचं एक किंवा दोन अध्याय जसं तुम्हाला वेळ भेटत असं तसं, म्हणजे जेणेकरून दुर्गा सप्तशती वाचणे कुलदेवीचं सेवा होतो आणि मल्हारी सप्तशती वाचण्याने कुलदेवतेचा सेवा होत असतो. ते तुमचे कुलदैवत कोणीही असू शकतो, पण त्यासाठी मल्हारी सप्तशती, कारण मल्हारी सप्तशती दुसरे तिसरे कोणीच नाही आहे, जे मल्हारी देव आहे भगवान शंकर जे आहेत, भगवान महादेव आहे, यांचा अवतार आहे मल्हारी सप्तशती. मल्हारी सप्तशतीमध्ये मल्हारी देवांचं वर्णन केलेलं आहे आणि जे यज्ञ वगैरे करणारे, पूजापाठ करणारे, होम हवन करणारे जे ऋषीगण होते आधीच्या काळामध्ये, तर त्यांना ते राक्षस जे आहे सारखे त्रास द्यायचं, त्यांचं यज्ञ खराब करून टाकायचं, त्यांची त्यांना मारून खाऊन घ्यायचे, असे काहीतरी खूप त्यांना त्यांच्यावरती अन्याय करायचं, त्यांचा छळ करायचं. तर अशा राक्षसांना मारण्यासाठी भगवान शंकर यांनी मल्हारी या हा अवतार घेतला आणि त्या राक्षसांचा नाश केला. तर हा मल्हारी सप्तशती खूप चांगला आहे तुमच्या आयुष्यामध्ये. खूप तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल की नाही माझ्या आयुष्यामध्ये मला बदल घडवून आणायचा आहे, तर रोज नाही कितीही वेळ जर नसला ना, रोज एक मला मल्हारी सप्तशतीचा एक अध्याय करा. फक्त एक अध्याय करायला पाच मिनिट लागणार. मल दुर्गा सप्तशतीचा एक अध्याय करायला पाच ते छोटा अध्याय असला की पाच मिनिटात, नाहीतर जर मोठा असलं की एक सहा ते दहा मिनिटात, स्पीडवरती डिपेंड करतो, फक्त एवढं. आणि त्यानंतर आपल्याला स्वामींचं जे नित्यसेवा आहे तीन अध्याय अकरा माळी आणि त्यासोबत पंचमहायज्ञ, एवढं जर तुम्ही केलं तुमच्या आयुष्यातून प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह होणार. जर नाही झालं, कारण कसं असतं आपल्या मागे दोष एवढे असतात ना, आपण म्हणतो की मी कोणतं पाप केलं नाही, मी कोणतं पाप केलं नाही. पाप म्हणजे असं नाही की आपण एखाद्याचं मर्डर केलं आणि त्यालाच पाप म्हणलं जातं, असं नाही आहे. एखाद्याचं मन दुखवणं ते पाप आहे, एखाद्याला फसवणं हा पाप आहे, एखाद्याचा छळ करणं हा पाप आहे, खोटं बोलणं हा पाप आहे, एखादी मुंगीवर पाया ठेवणं हा सुद्धा पाप आहे. आणि आपल्याला असं वाटतं की आपण कोणतंच पाप करत नाही, न कळतपणे आपल्या हातून रोज पाप होत असतो. तर ते रोज पापाची भरपाई करायला आपल्याला रोज पूजाही करावं लागतं, सेवाही करावं लागतं. आपले पूर्वजन्मीचे पाप असू शकतात, आपले पितृदोष असू शकतात, आपल्यावरती वास्तुदोष असू शकतो, आहे का नाही, आपले कुलदेवतेचा तसा कोप असू शकतो आपल्याकडे. तर काही कारणामुळे एवढे सगळं सेवा तुम्ही नाही जर केला तरी तुमचा जर प्रश्न सुटत नाही आहे, आयुष्यामध्ये कोणतं काम होत नाही आहे, नोकरी संबंधित असो, विवाह संबंधी असो किंवा संतान संबंधी असो, तर त्यासाठी तुम्हाला मी फक्त एकच सांगणार आहे, तू थेट दिंडोरीला जा आणि तेही रविवारी जर तुम्ही गेला तर चांगलं आहे, कारण रविवारी स्वतः गुरुमाऊली तिकडे येत असतात.
आणि गुरुवारीसुद्धा ते येतात तिकडे. तर गुरुवारी आणि रविवारी तुम्ही दिंडोरीला जाऊ शकतात आणि तिकडे जाऊन आपल्याला सेवा दिली जाते. म्हणजे प्रश्नोत्तर केलं जातो तिकडे, एक प्रश्नपत्रिका असते, त्यावरती तुमचा प्रश्न दिला जातो आणि तो प्रश्न गुरुमाऊलींच्या नजरेकडून जातो, म्हणजे ते बघत असतात आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती सेवा दिली जाते की तुम्ही अमुक अमुक, जसं काही तुमचं विवाहसंबंधी जर असेल तर तुम्ही कुलदेवीचा सन्मान करा, कुलदेवतेचा सन्मान करा, तुम्ही एवढे गुरुचरित्र करा, तुम्ही एवढे दुर्गा सप्तशतीचे पाठ करा, तुम्ही एवढे स्वामी चरित्राचा पाठ करा, अशा वेगळ्या वेगळ्या कोणतीही सेवा तुमच्या प्रश्नानुसार ती सेवा दिली जाते की तुमचा प्रश्न किती गंभीर आहे आणि काय आहे, त्या प्रकारे तुम्हाला सेवा दिली जातात आणि त्या सेवा तुम्हाला करायचा आहे. तर तसंच एका सेवेकरांनी सेवा घेतली होती दिंडोरीमध्ये जाऊन आणि त्यांचा कोर्ट जे दावा होता कोर्टामध्ये जे केस होतं तो त्यां त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. तर तेच सांगायचा माझा प्रयत्न आहे की तुमच्या आयुष्यामध्ये बी सगळं करूनसुद्धा तुम्हाला जर मुक्तता मिळत नाही आहे की जर तुमचा प्रश्न सुटत नाही आहे तर तुम्ही थेट दिंडोरीला जा आणि तिकडं जे सेवा दिली जाते ना, खरं सांगत आहे मी, फक्त मनाने करा, कारण भावना जर सेवा ती कोणतीही असो, एक दगडावरतीही तुम्ही जर प्र पाया पडलं ना तर तुमची भावना जर चांगली असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्हाला स्वामी दिसू लागतील, तुमचे गुरु तुम्हाला दिसून येतील दगडामध्ये सुद्धा. पण भावना जर असतील तर काहीच होणार नाही. त्यामुळे तिकडं जर जाऊन आलं ना तर तुम्ही सतत आनंदी राहा. फक्त हे विचार करत राहा की माझं काम झालं आहे, माझं लग्न झालेलं आहे, मला संतती झालेली आहे, खूप छान गोंडस असं बाळ झालेलं आहे. या प्रकारे तुम्ही झूम करत राहा, स्वतःमध्ये खुश आनंदी राहत जा, कारण तो एक प्रकारची स्वामी परीक्षा बघत असतात की सेवा तर मी दिली आणि खुशीने तुम्ही सेवा करत जा, आनंदाने सेवा करत जा. असं विचार करा की मी इकडे ब्रह्मांड नायकांच्या दारात आलेली आहे, म्हणजे देव मला रिकामी कधीच पाठवणार नाही आहे आणि माझा काम नक्कीच होणार नाही. म्हणून या विश्वासाने तुम्ही जेव्हा सेवाला सुरुवात करणार आहे नक्कीच तुमचं काम तर ऑलरेडी होऊन जातं, असं आहे या पद्धतीनं. तर नक्की तुम्ही हे करा. आणि त्यांचा अनुभव आता मी तुम्हाला ऐकून म्हणजे आता सांगितलं मी की असं असं असतं. तर असेच एक सेवाकरी दिंडोरीला जाऊन त्यांनी सेवा घेऊन घेतली आणि त्यांनी सेवा केली, तर त्यांचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. सन दोन हजार आठमध्ये श्री स्वामी समर्थ केंद्रातील मार्गदर्शनानुसार पाया घालून मी घर बांधण्यास सुरुवात केली होती. त्यावेळी काही समाजकंटकांनी आमच्या घरात भांडण करून आमची जागा बरोबर असून देखील विनाकारण बांधकामामध्ये बाधा आणून काम बंद पाडले आणि कोर्टात दावा दाखल करण्यात आला. काही असतात ना जळणारे कुकुडणारे, स्वतः वर जाणार नाही, वर जाणाऱ्यांचा पाय खेचत असतात. अरे दुसऱ्यांचे पाय खेचण्यापेक्षा कोणत्या एखाद्या गरीब व्यक्तीला तुम्ही हात द्या, म्हणजे तो गरीब व्यक्तीसुद्धा वर येणार आहे. आता आपण नेहमी असं करत असतो, ते एक चुकीचं आहे. आपण जसं भाऊ बहीण आहे तर आपण विचार करतो की माझा भाऊ पुढे गेला, माझी बहीण पुढे गेली, तर आपण स्वतः जळत राहतो मधातून. असं नका विचार करून, कारण कदाचित असं होऊ शकतं की तुमची बहीण पुढे जाऊन तुम्हाला तुमच्या काहीतरी काम करेल ती, तुमच्या कामी पडेल ती. कारण घरातील एक व्यक्ती जर व वरती गेलेला आहे तर त्याचा फायदा पूर्ण संपूर्ण घराला मिळत असतो. संपूर्ण घराला, संपूर्ण सिटीला. एखादं चांगलं काम केलं तर त्या गावाचं नाव होतं, त्या सिटीचं, त्या जिल्ह्याचं नाव होतं. त्या पद्धतीनं कुठं ना कुठं ते फ्युचरमध्ये का असत नाही, तुम्हाला त्याचं काम मग ते कुठं ना कुठं त्या तुम्हालासुद्धा तो चांगला लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे कोणाचे पाय खेचू नका, हात मदत मदतीला हात पुढे करा आणि एखाद्या व्यक्तीचं मदत करा. खाली एखाद्या व्यक्ती आहे तर त्याला हात धरून त्याला वरती आणायचा प्रयत्न करा, कारण काम बंद पाडले. या प्रकरणी असं काहीतरी त्यांच्यासोबत झालं होतं. जे जळणारे लोक आहेत त्यांनी लावून दिली, मिरची टाकून दिली की नाही ही इलिगल बांधकाम आहे आणि याच्यावरती केस करा म्हणून त्यांचा आता केस लढत राहिला. आता बिचाऱ्यांनी बांधकाम काढायला केली होती, म्हणजे काढली होती, ते घर तसंच राहून गेलं. या प्रकरणी परमपूज्य गुरुमाऊलींचे दर्शन घेतले. आता त्यांनी प्रश्न सुटेन असं झालं आता त्यांना. मग त्यांनी काय केले, गुरुमाऊलीकडे मी तुम्हाला सांगितलं जसं की दिंडोरीला तुम्ही गुरुवारी आम्ही रविवारी जाऊ शकता, तिकडे गुरुमाऊली स्वतः असतात तिकडे. तर त्यांनी सुद्धा गुरुमाऊलींचे दर्शन घेतले. त्यावेळेस परमपूज्य गुरुमाऊलींनी आम्हाला नारायण नागबली हा विधी त्र्यंबकेश्वर येथे करण्यास सांगितलं. तर त्यांना सांगितलं गुरुमाऊलींनी की तुम्ही नारायण नागबली करा त्र्यंबकेश्वर येथे. या सगळ्या पूजा ज्या आहेत त्र्यंबकेश्वर येथे केल्या जातात आणि खूप फरक असतो म्हणजे त्या, कारण जी पूजा करणं हा महत्त्वाचाच आहे, पण कुठं करणं हा त्याच्यापेक्षा बी महत्त्वाचा असतो. कारण पूजा तर आपण त्याच भक्तिभावाने इकडेही बसणार आहे, दुसरीकडेही बघणार बसणार आहे, पण जागेचा महत्त्व हा खूप महत्त्वाचा असतो. नाग नारायण नागबली करण्याला सांगितलं त्यांना त्र्यंबकेश्वर येतं. या दरम्यान आम्ही घरी गुरुचरित्र पारायण सुरू केले होते आणि त्या दरम्यान त्यांनी गुरुचरित्र पारायण पण आपल्या घरी सुरू केले होते. कारण गुरुचरित्र पारायण कार्तिक महिन्यात नारायण नागबली विधी करण्यासाठी जात असताना दिंडोरीत परमपूज्य गुरुमाऊलींचे दर्शन घेतले. त्यावेळी परमपूज्य गुरुमाऊलींनी म्हणाले, तुमचे काम आठ दिवसात होईल, आनंदाची बातमी कळवा. तर गुरुमाऊलींनी स्वतः सांगितलं की तुमचा दिवस, तुमचे जे काम आहे ते आठ दिवसामध्ये होऊन जाणार आहे. आणि म्हणजे काम होण्याच्या आधीच त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये ते काम तुमचं होऊन जाणार. जेव्हा हे नारायण नागबलीला जात होते तेव्हा गुरुमाऊलींचे दर्शन घ्यायला गेले, तेव्हाच गुरुमाऊलींनी सांगितलं की आठ दिवसात तुमचं होऊन जाईल काम. म्हणे विधी करून परत वकिलांना फोन लावला, विधी केली त्यांनी नारायण नागबलीची आणि त्यांनी परत वकिलांना फोन लावली. त्यांनी सांगितले उद्या निकाल आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे कोर्टाचा निकाल आमच्या बाजूने लागला. स्वामी महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आम्ही घरी राहण्यास गेलो आहे. स्वामी सेवकरी, इस्लामपूर. तर त्यांनी त्यांची अनुभूती सांगितली आहे का कशा पद्धतीनं स्वामी गुरुमाऊलीने त्यांना सेवा दिली, त्यांची नारायण नागबली झाली, त्यांनी घरामध्ये गुरुचरित्राचा पारायण केला आणि त्यांचा जे प्रश्न आहे ते सुटून गेला. तर न जसं गुरुमाऊलींना सगळं करतात कारण ते स्वतः ब्रह्मांड नायक आहे. फक्त एवढंच विचार करा, फक्त तुमची भावना चांगली असायला पाहिजे आणि श्रद्धा असायला पाहिजे. असं नाही की तुम्ही हे पण करताय ते पण करताय सगळ्या गोष्टी, मग ते काही धड राहणार नाही. फक्त एकावरच विश्वास करायचा, काहीही करा सगळे तुम्हीच आहे म्हणायचं आणि त्यांच्यावरती उशीर देईल लवकर देईल ते त्यांच्याप्रमाणे, जेव्हा आपल्याला योग्य वेळ येणार तेव्हा आपोआप तुमच्या पदरात त्या गोष्टी पड पडून जाईल. त्यामुळे फक्त तुम्ही सेवा करत राहा.
निस्वार्थ भावाने, I mean स्वार्थ तर असतो आपल्याला, नि काय म्हणते निसंदेह, हा निसंदेह म्हणजे संदेह न करता त्या भावनेने तुम्ही फक्त सेवा करत राहा आणि नक्कीच तुमचा प्रत्येक प्रश्न होणार, कारण ब्रह्मांड ब्रह्मांड नायक आहेत ते आणि त्यांच्या दारी आपण जात आहे, त्यांच्यासमोर तर अशा काहीच नाही, हवे सगळे हे प्रश्न. तर नक्की असं काहीतरी प्रश्न असेल तुमच्या आयुष्यामध्ये तर तुम्ही तिकडे जाऊ शकता आणि सेवा करू घेऊ शकता आणि बिनधास्तपणे रिलॅक्सपणे सेवा करा, आनंद घ्या, नक्कीच तुमचं काम होणार आहे. श्री स्वामी समर्थ.